नमस्कार, Santosh Magar Official या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीबद्दलचे महत्त्वाचे आणि ऑथेंटिक अपडेट्स तुम्हाला या चॅनलला पाहायला मिळतील. सध्या शिक्षक भरती केव्हा होणार हा प्रश्न आता सर्वांनाच पडलेला आहे आणि किती जागेचे होईल हा सुद्धा प्रश्न आता सर्वांनाच आहे. आम्ही जवळपास एक सहा पाच सहा दिवस नागपूर अधिवेशनामध्ये जे आंदोलन केलं त्या आंदोलनाचं फलित म्हणजे जवळपास बत्तीस आमदारांनी त्या ठिकाणी लक्षवेधी मांडली, पवित्र पोर्टलबद्दल प्रश्न विचारले. अनेक शिक्षक आणि पदवीधर आमदार हे आंदोलनामध्ये आम्हाला भेटायला आले. त्यानंतर वैयक्तिक विधिमंडळामध्ये जाऊन अनेक आमदारांशी त्या ठिकाणी पाठपुरावा केला, मंत्र्यांशी चर्चा केली. या सर्व घडामोडी होत असताना त्या ठिकाणी मला शालेय शिक्षण विभागाचे शिपायापासून तर उपसचिवापर्यंत सगळे अधिकारी त्या ठिकाणी होते. मी उपसचिवांशी सुद्धा चर्चा केली आणि आंदोलनाचा आपल्या आंदोलनाची दखल त्या ठिकाणी घेतली गेली, त्याला यश मिळालं. कारण एकतर आमदारांनी त्या ठिकाणी प्रश्न विचारले आणि दुसरी गोष्ट म्हणजे पंधरा तारखेला जे पत्रक आयुक्त कार्यालयातून काढण्यात आलं माननीय आयुक्तांच्या साईन स्वाक्षरीने, ज्यामध्ये त्यांनी स्पष्ट दिले की पवित्र पोर्टलला जाहिरात देण्यासंदर्भातलं त्यांनी निर्देश दिलेले आहेत की पवित्र पोर्टलला तुम्ही जाहिरात अपलोड करा म्हणून, ज्यामध्ये सहाव्या टप्प्याचाही उल्लेख आहे की ज्या ज्यामध्ये सहावा टप्पा झाल्यानंतर आता आरक्षण आणि जे घटक आहेत त्याची निश्चिती जरी करता आली नाही पण पद पदाची निश्चिती त्या ठिकाणी होऊ शकते आणि त्यामुळंच सहावा टप्पा जसा होईल त्यानंतर मला वाटतं की अठरा तारीख ही शेवटची आहे, उद्याची शेवटची तारीख आहे. तारीख मुदतवाढ भेटण्याची शक्यता त्या ठिकाणी कमी आहे, परंतु जरी आपण <clears throat> in case मुदतवाढ दिली तर एक दोन दिवसाच्या वरती आता मुदतवाढ भेटू शकत नाही आणि अठराच्या नंतर मुदतवाढ देण्याची शक्यता आता फार तर फार मावळलेली आहे, कमी आहे. त्यानंतर पोर्टल जवळपास तीन दिवसामध्ये ह्या बदल्या होतील असं त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस मंत्र्यांशी बोललो, उपसचिवांशी बोललो, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. म्हणजे एकवीस तारखेच्या नंतर उपसचिवांनी फार तर फार तेवीस चोवीस तारखेपर्यंत हे जाहिराती अपलोड होतील असं त्या ठिकाणी सांगितलंय. परंतु आम्हाला असं वाटतं की चोवीस किंवा पंचवीस तारखे जी माहिती त्यांनी दिलेली आहे त्यामध्ये एवढ्या कमी कालावधीमध्ये जाहिराती येणार नाही. त्याला जानेवारीचा पहिला आठवडा त्या ठिकाणी शंभर टक्के लागू शकतो. जे मंत्री महोदय सांगताय की चोवीस किंवा बावीस पासून जाहिराती अपलोड होतील, ही शक्यता फार कमी आहे आणि जाहिराती ह्या जानेवारीमध्ये त्या ठिकाणी जातील. तर आता नेमकं आपल्याला <clears throat> जे काही आंदोलन करायचं आहे किंवा याच्या पुढचं पुण्याचं आंदोलन आहे ते एक अंतिम आंदोलन असणार आहे, कारण त्यानंतर आंदोलन होऊ शकत नाही, कारण जाहिराती आणि त्या ठिकाणी प्रेफरन्स हे आपल्याला द्यायला लागतील. त्यामुळे हे जे आंदोलन आहे हे आंदोलन आपल्याला सत्तावीस नंतर पुण्यात पुन्हा करावं लागेल. याच्या कारण दोन आहेत, एक तर नऊ ते बाराच्या जागा असतील संस्थेच्या जागा असतील, ह्या सर्व जागा त्या ठिकाणी पवित्र पोर्टलला याव्यात या दृष्टीने आपल्याला त्या ठिकाणी बसायचंय, ते आंदोलन करायचंय. मी अनेक संस्था चालक जे आहेत ते पवित्रला जागा देण्यासाठी रेडी आहेत, त्यांना काही तांत्रिक अडचणी येत आहे, परंतु आयुक्त कार्यालयातून जेवढा रिस्पॉन्स पाहिजे तेवढा रिस्पॉन्स त्यांना मिळत नाही आहे. मला स्वतःला अधिकारी बऱ्याच संस्था संस्थाचालकांचे फोन येतात आणि त्यांना जो येणारा टेक्निकली अडचण आहेत ते मला सांगतात. अधिकाऱ्यांशी संपर्क करायला सांगितलं तर अधिकारी फोन उचलत नाहीत, त्यांना माहिती पाठवली तर रिप्लाय देत नाहीत. यावरून शिक्षक भरतीबद्दलची संस्था चालक म्हणजे संस्थेच्या जागा येण्यासाठी जी अनास्था आहे ही आयुक्त कार्यालयातून दिसते. कारण आम्ही बघितलं की कुठंतरी अधिकारी आणि शिक्षण आयुक्त कार्यालय असेल किंवा मंत्री असतील हे संस्थाचालकांच्या बाजू बाजूने म्हणजे सॉफ्ट कॉर्नर त्या ठिकाणी आम्हाला आत्ता दिसत आहे. म्हणून आपल्याला जागा जर आणायच्या असतील तर नऊ ते बाराची जागा त्या ठिकाणी यायला पाहिजेत. संस्थेच्या ही जागा त्या ठिकाणी ह्याच टप्प्यामध्ये भरती व्हायला पाहिजे. अधिकाऱ्याकडनं माहिती मिळाल्यानंतर आम्हाला असं कळतं की वीस हजारापर्यंत हे जाहिरात देण्याच्या तयारीमध्ये आहे. जवळ वीस हजाराची भरती त्या ठिकाणी होऊ शकते असं इंटरनली त्या ठिकाणी कळतंय. परंतु अजून जी काही माहिती आहे अजून माहिती आम्ही घेण्याचा प्रयत्न करू की कितीपर्यंत आकडा हा जाऊ शकतो. पण सध्या तरी वीस हजार जागेची त्यांची मानसिकता आहे आणि आंदोलनाच्या माध्यमातून ह्या जागा वाढवण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यांनी जरी तारीख त्या दिलेली असली जागेच्या संदर्भामध्ये तरी सुद्धा त्याच्यामध्ये तारीख त्यांनी दिलेली नाही आहे, म्हणजे फक्त सूचना दिल्या आहेत. शेवटची वेळ जर आपण बघितलं की सदरची कारवाई करण्यासाठी आवश्यक असणारी आरक्षणांनी रिक्त पदे तसेच गट विषयांनी रिक्त पदांची माहिती पडताळणी करून जाहिरात देण्यासाठी तयार ठेवण्याच्या सूचना देण्या आहे आल्या आहेत. शिक्षक पदभरती विनाविलंब होण्यासाठी पवित्र पोर्टलवरील सूचनानुसार तात्काळ जाहिरात देण्यासाठी आवश्यक कारवाई करावी व केलेली कारवाई त्या कार्यालयास अवगत करावी. यांनी जर हे दिलेलं असलं तरी सुद्धा त्या जाहिराती शिक्षणाधिकारी बघेल, नंतर त्या पोर्टलला अपलोड होतील आणि त्या अपलोड झाल्यानंतर आयुक्त कार्यालयातील काही अधिकारी त्या पूर्ण जाहिराती ज्या आहेत त्या व्हेरीफाईड करून बघतील. कारण मागच्या वेळेस अनेकांच्या जाहिराती त्यामध्ये चुकल्या होत्या, मुंबईची सुद्धा असाच प्रकार झालेला होता. त्यामुळे ह्या जाहिराती व्हेरीफाईड करतील आयुक्त कार्यालयातील अधिकारी, त्यामुळे तिथे सुद्धा त्या व्हेरीफाईड करण्यासाठी काही कालावधी त्या ठिकाणी लागू शकतो, जवळपास एक एखादा आठवडा किंवा पाच सहा दिवस. परंतु दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. हे जे पत्र आलेलं आहे, हे पत्र जे दिलंय की विनाविलंब पवित्र याच्यावरती शिक्षक पदभरतीसाठी पवित्र पोर्टल रिक्त पदांची जाहिरात देण्याची कारवाई करण्याबाबतचं पत्र जरी दिलेलं असलं सर्व महानगरपालिकेला, जिल्हा परिषदच्या महानगरपालिकेला दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये संस्था चालकांचा सुद्धा उल्लेख केला की संस्था चालकांना सोळा तारखेपासून त्यांनी पोर्टल लॉग इन करून दे म्हणजे लॉग इन करण्यासाठी उपलब्ध करून दिले. ज्यावेळेस आम्ही पुण्याच्या आंदोलनात माहिती घेतली तर जवळपास सहाशे अठ्ठावन्न पाचशे अठ्ठावन्न जवळपास संस्थेच्या आस्थापना होत्या आणि तेराशे जवळपास जागा त्यांनी अपलोड दिल्या होत्या. म्हणजे आता त्या त्यात महानगरपालिका होत्या की महानगरपालिकेच्या चार होत्या आणि संस्थेच्या होत्या. त्याच्यामध्ये त्यांनी जे रिक्रुटमेंट संस्थेसाठी दिलं आहे ते सोळा तारखेपासूनच दिलेलं आहे त्यांना जागा अपलोड करायला. टेट दोन हजार बावीस Maha teacher recruitment dot O R G dot in या वेबसाईटवरती ज्या संस्था संस्था आहेत त्यांना त्या त्यांच्या जागा अपलोड करायच्या. पण मित्रांनो, एकास दहा प्रमाण जे संस्थाला होतं ते आता एकास तीन केलेलं आहे आणि त्यांची एक पिटिशन नागपूर खंडपीठामध्ये सुरू आहे. तीन तारखेला काय त्याच्यावरती सुनावणी आहे, कदाचित ती त्या दिवशी सुनावणी नाही झाली तर परत मागे पुढे तारीख होऊ शकतात. त्यामुळं संस्था ह्या किती पोर्टलला येतील आणि किती जाहिराती त्या ठिकाणी देतील हा एक प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी आहे. कारण एकास तीन जर त्यांना नकोय, म्हणजे ते म्हणतात की आम्हाला ओपन टू ऑल ठेवा की कुठल्याही टेटचा उमेदवार आम्ही घेतला पाहिजे, तो कुठलाही असू द्या, त्यांना बंधनं नको आहेत आणि त्यासाठी त्यांनी पिटिशन दाखल केलेली आहे. मला असं म्हणायचं की आता या वेळेला आयुक्तांनी त्यांच्यावरती कडक कारवाई करून असं काही पत्र काढून की जर या जागा दिल्या नाहीत त्या व्यपगत करण्यात येतील अशा पद्धतीनं त्यांना सूचना वगैरे देऊन त्या जागा त्यांनी मागून घ्याव्यात. कारण मागच्या शिक्षण आयुक्तांनी संस्था चालकांना जागा मागून घेतल्या, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्या जागा आलेल्या होत्या आणि विनामुलाखतच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात जागा आल्या होत्या. परंतु यावेळेसची जर आपण प्रोसेस बघितली तर कुठलीच माहिती ही आणि कुठली कारवाई मला आयुक्त कार्यालयातून होताना दिसत नाहीये. तर ही संस्था हे सुद्धा आपल्याला त्या आंदोलनाच्या सत्तावीस तारखेला जे आंदोलन आपण करणार आहोत तर ते सुद्धा मुद्दा आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. सोमवारी बैठक आहे सहा वाजता विधिमंडळामध्ये. पवित्र पोर्टलच्या दृष्टीने ती सुद्धा बैठक खूप महत्वाची आहे, कारण माननीय जे आमदार आहेत गोपीचंद पडळकर साहेब यांनी भूमिका घेतली आहे की ह्या अन्याय जर दूर झाला नाही जयंती जयंतीच्या मुलांवरचा तर मी भरती होऊ देणार नाही किंवा ती भरती आम्ही थांबू, असं त्यांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट दिल्यामुळं विद्यार्थी चिंतित होते. मी त्यांची भेट घेतली, ही बाब त्यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. त्यामुळे मधला मार्ग काही सोमवारी काढता येतो का, म्हणजे कुठल्याही प्रवर्गावरती अन्याय न होता त्या ठिकाणी काही मध्यस्थीची भूमिका घेऊन त्याच्यामध्ये काहीतरी सकारात्मक बाजू मांडून तो मार्ग काढून ही भरती प्रक्रिया लवकर सुरू करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न तर करावाच लागणार आहे आणि तो मार्ग कसा काढायचा आहे तर यावरही आमचा विचार सुरू आहे. सोमवारी म्हणजे उद्या आपल्यासाठी तो महत्त्वाचा आहे आणि मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे मीटिंगमध्ये. जे काही अपडेट असतील किंवा जर काही तिथे घडत असेल तर निश्चितपणे भरतीला विरोध त्या ठिकाणी होऊ नये, भरती भरती होणं हे महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी निश्चितपणे जी काही भूमिका असेल आपली ती भूमिका संघटनेच्या वतीने मी त्या ठिकाणी मांडेलच. पुढील अपडेट जे तुम्हाला जे आहेत ते मी उद्या संध्याकाळपर्यंत महत्त्वाची मीटिंग झाल्यानंतर देईल. या चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा शेअर करा, एवढं या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.